चल येऊ मी. तो कसा रुसलंय बघ, आहे का? येतो की लवकर बब्या, लवकर येतो ना. रुसण्यासारखं काय याच्यात, येतो लवकर मी, चल. तो बघ आहे का, असलंय. मी निघालो की ह्याला टेन्शन येतंय, असं बसतंय रुसून परत. अरे मी लवकर येतो बाब्या, हा चल येतो मी, चल. अरे ऐक, ऐकून घे, ऐकून घे बाब्या. नाही बाबड्या, अरे बाळा आज लवकर येतो. हा कसं आहे? हा गे तो असं रोजचं बरं ते काय करावं काय. बाबड्या, अरे बाळा लवकर येतो, आज लवकरच येणार आहे, हाफ डे असतो आज. हा येतो ना, जाऊ नको का मी? अरे बबडी जाऊ नको का? अरे बाळा लवकर लवकर येतो ना, लवकर येतो की बाळा मी, हाफ डे आहे ना आज बाळा, येतो लवकर. हां ब हो येतो येतो येतो. ऐका ऐका, त्याला आज दरवाजा उघडून नाही पाहिजे. ऐकून तर घे पिल्या. अरे मी बस, तू खाली बस दोन मिनटं, खाली बस, खाली. मी येतो लवकर येतो. आणि ऐक, गंमत घेऊन येतो ना, गंमत आणतो, गंमत गंमत आणतो बाळा तुला मी. अरे आणतो गंमत. हां नको नको रुसू नको, चल बबडी. काय काय ते अवघड आहे बोया पोराचं. बाबड्या तू हुशार पोरगा आहे माझा. हम्म होय रे, हुशार आहे का नाही? चल बरं तू चल बरं, चल चल मी तुला बाहेर घेऊन जातो, चल चल बाहेर घेऊन जातो, चल बाहेर घेऊन जातो, चल. हो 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 हो. अरे पण तू काय नेमकं इतके वेळ शांत बसलाय काय नाही? मी कपडे बिपडे घातले ऑफिसला निघालो की आता चालू झालं बघ. ते बघ का एकटंच फिरत आहे. तुला गे ते उघडून देऊ का गॅलरी? आज गॅलरी पण नाही उघडून पाहिजे. शंभू ह्याला समजून सांगत जा रे बाळा, बाबा येतो म्हणावं लवकर. हं ब्राउनी, ए पुरी ब्राउनी, तिला सांग बरं बा, बाबड्याला समजून सांगायचा जरा. कसा करतो तो?
बब्या ऐकत नाही का माझं? हा काय हा येतो म्हणतोय तरी पण तसंच. बबी ते बघ कसं रुसतंय, त्याचा एवढा जीव आहे ना माझ्यावरती, दाखवतो जीव आईवरती पण ना साऱ्यात जास्त ना. ऐक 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 ना बाबू, ए पिल्या बाबड्या ऐक ऐक एक मिनिट एक मिनिट, एका जागेवर तो उभा राहा, बोलू आपण. हां बस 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 एक मिनिट बस बस मिनिट, मी ग्रेव्ही घेऊन येतो तुला. हां बबी ग्रेव्ही आणतो तुला, शंभूला, हां ब्राउनीला. ओय पोरी ब्राउनी, ते बघ हिचं मसाज पाहिजे हिला. काय डोक्याला साऱ्यांचा वेगवेगळाच विषय असतो. तर बा आज हिला जायचंय गार्डनमध्ये, हे रुसलंय. बाब्या ऐकत जा की जरा.
हाय हाय हाय. त्यात गोळ्या राहिल्या टाकायच्या.
खायला देतो तुला, चल. बघ यांचं काय चाललंय आहे का दोघाचं भांडणं.
दररोज.
बबडे ब्राउनी भांडणं नको करू बाळा तू, हं भांडणं कशाला करत असती? हो हो हो, बघा आता हे खेळ, बघा आता हे खेळ.